तर आज बघा, आज आहे स्वीटीचा वाढदिवस, ते तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल बघा. आणि एक कमेंट पण आल्या होत्या बघा, ताई आज स्वीटी ताईंचा बड्डे आहे आणि व्हिडिओ कसा कोणीच नाही टाकला. तर व्हिडिओ आज कोणीच नाही टाकला बघा व्हिडिओ बड्डेचा, नाही भाऊजींनी टाकला, नाही आम्ही, नाही ह्यांनी, कोणीच नाही टाकला, कारण आधीच होतं, डबल कोणी टाकलाच नाही. तर आम्ही आलोय बघा जयंतीला, एक दोन तास झाला आलोय जयंतीला. आणि घरनं येताना पण हा <laughs> घरनं येताना पण काय ब्लॉग घेतला नव्हता, गडबडीत आलं होतं हाय असं.
दुकानदार थोडं बोलणार आहे, दुकानदार थोडं बोलणार आहे त्यांच्याकडे.
आता पण मी हाय अशी चालले, अचानकच आले बघा, काय मनात नव्हतं यायचं म्हणून. तर आम्ही घेतोय सिटीसाठी ड्रेस.
मनात नाही चांगलं जीव का आलाय तो यासाठी.
<laughs> नाही व काय पण कसं म्हणताय, तिकडं इकडं यायचं नाही, हिथं हिथं दुकानात यायचं.
मनात नव्हतं काय, माझ्या मनात नव्हतं म्हणते इकडे यायचं, जीव का आलाय माझा. हा दुकानातलं म्हणतोय.
आले कसं सांगते की तुम्हाला. त्याच्या आधी बघा आता सिटीला कुठला ड्रेस आवडतोय. कुठं गेला सिटी इथनं
ड्रेस चेंज करा.
ट्राय करायला गेली.
गेलात का म्हणलं, दिसाना कुठं गप झाला.
Trial room.
बघू सिटीनं कुठला काढलाय, काय बोलत होते काय माहिती.
डुग्या
हा तर इथं यायचं कारण बघा, टाइमपास म्हणून आले. घरी बघा काय काम नव्हतं, भांडीच घासायची होती, भाज्या भाजी बनवण्यासाठी काहीतरी आणाय गेलं तर बघा दुसरीकडं बघा सिटी आल्या म्हणून म्हणलं तोपर्यंत टाइम आपला मोकळाचा यावा ह्यांच्या संग.
कसलाय छान,
गेल्यानंतर स्वयंपाक करायचा, काय नाही भाजी तर केली होती.
ते दाखव आता
स्वीटी कुठला घ्यायचाय?
घ्यायचं काय फायनल नाही आता, नाही ट्राय केलाय.
हे घ्यायचाय, पहिल्यांदाच घेतलाय <laughs> पहिलाच ट्राय करतात बघतात चॉईस बघू.
कसं वाटतंय बघा.
आणि इथं खाली पण आहे तर बघा.
कसं वाटतंय हा,
बघू.
स्वीटी म्हणलं मामा मला ड्रेस नको, म्हणजे भारीतला ड्रेस नको, सागरने आणला आता येताना सरप्राईज द्यायचं होतं भाऊजींनी, सगळा पचकाच केला.
ते बघ तिकडं बघ, तिथं दाखवतात बघ कुठला वाटला ते बघ बघ घालून
<laughs> भाऊजींनी सांगूनच टाकलं, सागरने तोंड बारीक करून ठेवलं, <laughs> दाखवलं आता मागाशी बघा.
नाही व.
तर ती ड्रेस छान आहे. मग स्वीटी म्हणला मामा मला वापरायला घ्या, कॉलेजमध्ये जाताना पण घालता येणार असं बघा. तर बघतात स्वीटी
बस तुला बारीक आहे तुला.
मी बघते हे घालून.
कुठला ते का बघू आता स्वीटीला कुठला आवडतोय. इथं पण आहेत की आणखीन गुलाबी कलर छान दिसन, पण काय माहित कुठला आवडतो. असा एक आहे, असं पण आहे. दुर्गा माव इकडे, आणि दुर्गा मावला पण घ्यायचा आहे. तिथं पण आहे की, होय वा पांढरा पण आहे की, त्यांना छान पण दिसतो पांढरा, छान दिसतोय.
तिला म्हणलं पांढरा ट्राय कर.
होय वा पांढरा पण आहे की, ह्यांना जरा जास्त कळतं कपड्यातलं, चॉईस कळत. हे पण आहे बघा, तुम्हाला कुठला आवडतोय. ऐका की हे कसं वाटतंय व घातलं छान आहे का नाही?
छान आहे तो पण, हा तोच घ्यायला मग.
पहिली नजर माझ्या ह्याच्यावर गेली, मला तर आवडलाय बघा, छान दिसतंय.
सिट्या हो हा घे सिट्या,
आणि सागरने आणलेला पण पांढरा आणि गुलाबी कलर आहे त्यात थोडा. कसला ड्रेस आहे होते सागरने आणलेला, त्यांना
त्यांना विचार दुकानदारांना.
कुठला आहे सागर?
काय माहिती, त्यांनी कुठं बघितलाय.
दुकान त्याला मलाच माहित नाही.
काय बारामती
सागर घरीच.
मला तर माहिती पण नव्हतं सागरने आणलाय. आता आल्या पूजाने सांगितलं सरप्राईज द्यायचं होतं. सरप्राईज छान आहे ना?
चल हा घेऊन टाक.
थांबा त्यांना बघू द्या आधी, त्यांना कुठला आवडतंय बघू द्या.
तुला बसन पण अच्छा.
छान आहे का नाही? <laughs> ते दोन ड्रेस बघितलं आणि हे दिसलं बॉक्स मध्ये, म्हणलं विचारावं. मला एवढं कळत नाही बरं का, म्हणलं विचारून बघा.
हम्म, बोल की. हा
छान दिसन पण. दुर्गा मावला घ्यायचा ना एक स्टॉप वापरायला. हिला एक दाखव दादा ह्याच्या मागचं.
हिला का?
हा वापराय बाळा इकडे. तर आता घरी गेला बड्डे करायचा आणि भाकरी करायच्यात बघा. मग कपडे घ्यायला किती थोडा वेळ तर लागतोय. मज्जा म्हणून आले आपली, टाइमपास म्हणून, काय काम नव्हतं म्हणून बघा. दुर्गा इकडे तिला घ्यायचं आहे ना.
होय. नाही ना केलं.
तर स्वीटीने बघा हेच घेतलं होतं ना.
माझा मी घाल.
बरोबर.
पाठीमागनं बघा आप्पा पण आलं. कस काय आला आप्पा?
हा
कृष्णा माग लागला होता चला म्हणून, पण येताना तर होता माग लागला. आप्पाचं येड्यासारखं चालू असतात कुठं पण. होय वा.
चल.
सुटीला पटाना सुटी. हा सांगायचं राहिलं.
हा तू घाल.
हे बघा हे काढलाय, तुम्हाला आवडतोय का बघा पण आधी.
घाल घाल तू.
हा
हे घालू का?
हा चांगला.
मला तर लय आवडलाय, मामाला दाखवला, मामाला पण आवडलाय. तुम्हाला आवडतोय का बघा, तुम्हाला वापरायचा आहे बघा. तर स्वीटी बघा घालून आल्या ड्रेस, कसा वाटतोय? आवडला का स्वीटी?
हा, ब्लॅक. हा, आवडला.
बाहेर आल्याला छान केला हात, कसा केला हात?
असं केलं.
माझी नजर हजा गेली हो.
हा हा
दोन ड्रेस बघून म्हणलं लय छान दिसतोय, पांढरा कलर आहे आणि हे तर किती छान वाटतात बघा ना.
हा.
बटन पण आहेत आणि थोडी नक्षी पण आहे त्याच्यावरती. कॉलेजमध्ये घालून जायला पण मापात आहे, छान आहे, आहे का नाही?
छान आहे. हम्म.
तसंच पाहिजे होता. स्वीटीने सांगितलेलं साधा सिंपलच घ्या, भारी नको वापरायला घ्या, असं लय आहेत घरात. तर सिटीसाठी आता फिक्स बघा फायनल हा ड्रेस केलाय <laughs> सिटी.
अं, <laughs> हा.
हा, आता आपलं दुर्गा मावला एक दुर्गा मावला वापरायला कपडे नाही.
मामा कुठे गेला?
मी येईल का तू?
आता दुर्गासाठी एक घेऊ ड्रेस, म्हणजे तिला बड्डेला घालता येईल. आणि बड्डे कसा होता ते बघू. चला व्हिडिओ माझा कंटिन्यू बघा बरं का.